ज्या मराठवाड्याला कधी काळी रेल्वेने पाणी पोहोचवावं लागलं होतं त्याच मराठवाड्यात लष्कराच्या होड्यांनी नागरिकांचं रेस्क्यू करावं लागलंय गोदावरीने घातलेल्या पुराच्या वेड्यात लोक अडकून पडले काही ठिकाणी हेलिकॉप्टरने लोकांना वाचवण्यात आलंय मराठवाडा सध्या आसमानी संकटाशी झुंजत येतोय पावसानं थैमान घातलंय आणि मराठवाड्यातील लोक संकटात सापडले जायकवाडी धरणातून जे पाणी गोदावरी नदी पात्रात सोडण्यात आले आणि या पाण्यामुळेच आता पळीतील पोहणेर येथे हे पाणी आता लोकांच्या घरात घुसायला सुरुवात झालंय आणि आपण जर बघितलं तर पोहनेर येथील एका शेतात असलेल्या घरामध्येच हे संपूर्ण पाणी घुसलंय आणि हे घर पूर्ण पाण्याखाली गेल्याचं आपल्याला बघायला मिळालंय दादा कधीपासून हे पाणी तुमच्या घरात गेलेलं आहे दोन चार दिवस झालं पाणी आलंय ला पाणी आलंय सात वाढल्या पासून पाणी आलंय सरकारचे काही लोक आलते का नाही आले काय कोण हे ही दृश्य आहेत बीडच्या पोहनेर मध्ये गोदावरीच्या पाण्यानं पोहनेरला वेढा दिला याच दरम्यान एक गर्भवती महिला अडकली मात्र स्थानिक बंधूंनी या महिलेला होडीतून दवाखान्यापर्यंत नेला बीडमधल्या अनेक भागातील नागरिकांना एनडीआरएफच्या मदतीनं बाहेर काढण्यात आलं सोलापूरच्या माढ्यामध्ये सोळा गावातून आतापर्यंत सत्तर पेक्षा जास्त पूरग्रस्तांना न सुखरूपपणे रेस्क्यू केलाय यात एका वृद्ध दाम्पत्यासह लहान मुलांचाही समावेश आहे दारफळ येते सध्या एफच्या टीम पोहोचलेल्या आहेत दोन टीम आता इथं आलेल्या आहेत मगापासून ते जे अडकलेली लोक होती त्यांना पाण्याच्या बाहेर काढत होते आता एक वृद्ध असेल महिला दुसऱ्या वृद्धाला असं त्यांनी बाहेर काढलेलं आहे आपल्यासोबत ही टीम आहे सर कुठून आलेला आहे तुम्ही भाई पटेल एनडीआरएफ पुन्हा आहे सर हम हां कितने लोगों को रेस्क्यू अभी कमसे कम सर हमने सत्तर ते अस्सी को रेस्क्यू किया सर कलसे कल से हमारी टीम इधरही आहे सर धाराशिव मधल्या तब्बल बावीस मंडळांना अतिवृष्टीचा फटका बसला परंडा तालुक्यात महापूर आला आणि त्यामुळे वीस पेक्षा अधिक गावं पुराच्या विळख्यात अडकली कुठे हेलिकॉप्टर तर कुठे बोटींचा वापर करून शेकडो नागरिकांना रेस्क्यू करण्यात आला तिकडे हिंगोलीत शेतात अडकलेल्या काही नागरिकांना स्थानिकांनी दोरीच्या सहाय्यानं बाहेर काढत सुटका केली आतापर्यंत मराठवाड्यातल्या या आसमानी संकटानं आठ जणांचा बळी घेतलाय कित्येक जण बेघर झाले पण प्रशासन पोलीस एनडीआरएफचे जवान यांच्याकडून या परिस्थितीतही बचाव कार्य जोरात सुरू आहे ब्युरो रिपोर्ट एबीपी माझा